30 सप्टेंबर पितृपक्षातील शिवरात्रीचे महा उपाय. ज्या मुला मुलींचा विवाह 30-35 वर्ष होऊनही होत नसेल तर त्या मुलांनी पितृपक्षामध्ये जी शिवरात्री येते त्या पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी एक थेंब गाईचे तूप, गाईच्या दुधापासून बनवलेले तूप एका बोटाला थोडेसे लावून ज्या मुला मुलींचा विवाह होत नसेल त्यांनी घेऊन जावे आणि भगवान शिवाच्या शिवलिंगावर त्या तुपाचं लेपन करावं आणि त्याच बोटाला अशोक सुंदरीच्या जागेवर स्पर्श करून पिवरीचे नाव घेऊन ते तुपाचे बोट अशोक सुंदरीच्या जागेवर स्पर्श करावे आणि एक लोटा जल भगवान शंकराला समर्पित करावे, तर त्या मुला मुलींचा विवाह होतोच. पुढील पितृपक्ष येईपर्यंत विवाह होतोच. नंबर 2, ज्या घरात 35 ते 40 वर्ष होऊनही संतान सुख नसेल तर प्रयत्न करावे की पितृपक्षामध्ये जी शिवरात्री पडते त्या शिवरात्रीच्या दिवशी गाईच्या दुधापासून बनवलेल्या तुपाचे महादेवाला लेपन करावे. तेच तूप थोडेसे घेऊन यावे आणि घरी आल्यावर पती पत्नीने ते ग्रहण करावे. तुपाचे भोले बाबाला लेपन करावे आणि जल अर्पण करावे. जास्त लेपन करू शकत नसेल तर थोडेसे तूप अर्पण करून आणि तेच घेऊन ते आपण ग्रहण केले तर संतान सुख भेटतेच. पण केवळ हा उपाय पितृपक्षातील शिवरात्रीलाच करायचा आहे. नंबर 3, जे मुलं कॉम्पिटिशन एक्झामला बसले आहेत किंवा इंटरव्ह्यू देत आहेत त्या मुलांनी मेहनत करावी आणि जी पितृपक्षामध्ये शिवरात्री येत आहेत तर त्या मुलांनी बेलपत्राच्या मधल्या पानावर गाईचे तूप त्या बेलपत्राच्या मधल्या पानाला लावावेत आणि देवाधिदेव महादेवाला अर्पण करावे. ते बेलपत्राच्या दांडीचा भाग हा उत्तरेकडे असायला पाहिजे, म्हणजे जिथून जलाधारीतून पाणी पडते त्या दिशेने असावे. तर हे बेलपत्र पितृपक्षातील शिवरात्रीला समर्पित केले तर हे निश्चित आहेत की पुढील शिवरात्री येईपर्यंत आपले काम झालेले असेल. पितृपक्षातील शिवरात्री ही साधारण नसते. नंबर 4, मासिक शिवरात्रीचे सनातन धर्मात विशेष महत्त्व मानले जाते. महिन्यातून एकदा शिवरात्रीचे व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मासिक शिवरात्रीचे व्रत भगवान शिवाला समर्पित आहेत. या दिवशी देवांची देवता असलेल्या महादेवाची विधिपूर्वक पूजा केली जाते. जे लोक ह्या दिवशी व्रत करतात त्यांच्या जीवनात दुःख संकटे दूर होतात.
पितृपक्षात मासिक शिवरात्रीचे व्रत कधी पाळले जाणार आहेत, तसेच तुम्ही शुभ काळ आणि भगवान शिवाला प्रसन्न करण्याचे मार्ग जाणून घ्याल. नंबर 5, भगवान शिवाला प्रसन्न करण्याचे उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या कुंडलीतील शुक्र कमजोर असेल तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी स्नान, ध्यान आणि पांढरे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर भगवान शिवाला पंचामृताने अभिषेक करावा. असे मानले जाते की असे केल्याने कुंडलीतील शुक्र बलवान होईल आणि तुमचे लवकरच लग्न होऊ शकते. नंबर 6, शिवरात्रीला गरिबांना अन्नदान करा. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल. पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. यामुळे मनाला शांती मिळेल. नंबर 7, शिवरात्रीला 21 बिल्वाच्या पानावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने तुमची इच्छा पूर्ण होऊ शकतात. शिवरात्रीला नंदी बैलाला हिरवा चारा खाऊ घाला. ह्यामुळे जीवनात सुख समृद्धी येईल आणि समस्या दूर होतील. नंबर 8, शिवरात्रीला भगवान शंकराला तीळ आणि जव अर्पण करा. तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो आणि जव अर्पण केल्याने सुख वाढते. पिठाच्या गोळ्या माशांना खायला द्या. या काळात भगवान शंकराचे ध्यान करत राहावे. यामुळे संपत्ती मिळते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.